हम्म.
प्रिय मित्रांनो आणि आणि आदरणीय गुरुजन, आज गुरुपौर्णिमा आहे. हा दिवस आपल्या आपल्या गुरुजनांना मान देण्यासाठी आणि त्यांचे आभार मानण्यासाठी असतो. गुरु म्हणजे फक्त शाळेतील शिक्षक नाहीत. आपले आई वडील, आजी आजोबा आणि घरातील मोठी माणसे जे आपल्याला न काहीतरी नवीन शिकवतात, ते सर्व आपले गुरुच असतात. गुरु गुरु आपल्याला ज्ञानाचा दिवा देतात. ते अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जातात जातात. ते आपल्याला चालायला, बोलायला, लिहायला, वाचायला शिकवतात. त्यामुळे आपण शहाणे होतो आणि योग्य अयोग्य काय हे शिकतो. आज आपण सर्वांनी आपल्या गुरूंच्या गुरुं गुरुजनांना सा आदर करूया, त्यांचे ऐकूया. त्यांनी दिलेल्या आशीर्वादामुळे आपले आयुष्य सुंदर होते. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.